भरव, भरव, भरव. आकर छकुली. अरे बापरे, पडलं म्हण. घे दुर्वा छकुली, घे दुर्वा देते. तू भरव दुर्वाला. आणि काय म्हणते ग? हां, काय म्हणते? अजून काय म्हणतात बाबा? बाबा काय म्हणतात? Very good, good girl. तसं नाही करायचं. नाही, तू भरव ना दुर्वाला, तू भरव ना दुर्वाला, तू भरव ना, तू दुर्वाला भरव. तू खा ना. हे नाही फार तिथं पडलेलं. हे घे, पाणी घे, पाणी पी, पाणी पी, पाणी पी, नाही तर या भांड्यातच सांडेल पाणी. दुर्वा दे, घे खा, घे खा. अगं दुर्वा देते, खा. खा. Clapping, clapping, good good. हा, डोळ्यात गेलं का? हां, घे घे, खा. तू आ करते बोट बिट बघा ना. छकुली पण गुड गर्ल म्हण छकुली, दुर्वाला म्हण गुड गर्ल, गुड गर्ल. पाणी पाहिजे का? तू तिला भरव ना. चावू नको छकुली या दुर्वाला. काय दुर्वा ते काय भरवते तू छकुलीला? काय भरवते? नाही, काय भरवते? खिचडी. खिचडी आहे का त्याच्यात? छकुली, तुला काय भरवते दुर्वा? काय भरवते? काय तिच्या बी नाही, खिचडी खिचडी. पराठा भरवत होती ना आत्ता, असा पराठा. तू पण भरव तिला. कुठं? तू भरव ना तिला, तू भरव तिला. छकुली, तू भरव दुर्वाला, दुर्वाला भरव. छकुली, डोकं सांगितलं का नाही?
गोल गोल फिरा, गोल गोल, गोल गोल, गोल गोल फिरा, गोल गोल.
गोल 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 गोल. छकुली पाडते बरं का, मुद्दाम मुद्दाम पाडते आता.
आई, चकुली.
पाडते.
हा,
हा हा, आता चला, खेळा खेळा खेळा.
करा, गोल असं हात.
छकुली, हात लाव, पडू नको.
गळा भेट करा. ते काय काय नको बघू, खेळ.
या तुम्ही तिघं चालता नाही या ना.
हा, असं गळा भेट करा, गळा भेट. गळा भेट कसं करता? काय गळा भेट करा ना, हे झालेलं आहे. अरे गळा भेट करा ना.
काय ऐकतील का आता? मुद्दाम मुद्दाम करतील, जाऊ दे, खेळू दे.
झालं नाही.
इकडे बघ दुर्वा.
तुला हवे बटाट्याची भाजी टाकून दे इकडं तुला.
खा. खा. नाही खा, तसंच खा, तसंच खा. पाणीपुरी खा, खा पाणीपुरी.
तू तुझं बघ.
तू इकडे तोंड कर दुर्वा, इकडे तोंड कर.
दुर्वा, इकडे तोंड कर, मावशी व्हिडिओ काढते बघ.
मी व्हिडिओ काढते पाणीपुरी खाताना. इकडे बघ, इकडे बघून खा.
खा असं. खा आता.
हा.
खा.
चकुली खाऊन दाखव ग.
खा. खा.
असं खाते पाणीपुरी.
नीट खा बेटा.
ह्याच्यात टाका म्हणे चकुली, त्याच्यात नाही टाकत, खा. याच्यात टाका, पाणीपुरी दिली आहे तिकडं, याच्यात टाका म्हणे.
तू ना ए दुर्वा, तू मांडी घाल जरा, मांडी घाल.
ते आलू बटाटा नाही टाकणार, तू खा, तुला तिखट लागतं, खा, तसंच खा.
तिखट येते, असंच खा, सुकं खा. हा हा मसाला नाही.
मसाला.
जागृती मसाला.
चांगलं शिकून ठेवलंय हा पोरींना. तुम्ही नेहमी खाता येईल.
रोज जात असते तुम्ही खायला.
रोज कधीतरी खातो तर मग ते आता बघ, इकडे बघ, झुला दे.
आधी जायचं, आता बंद केलं.
लवकर.
हा तुला पण देऊ का झुला? हे बघ दिल. वर बघा इकडं छकुली, वर वर बघ,
मला टेन्शन आलं.
बघ फोटो काढतेत.
ती मला म्हणते मला फोटो काढते. नाही ना, तरी पण अजून काळी.
नाही ना, मग आता बसत नाही मी खाली जास्त. जेवायला पण वरतीच बसते.
अरे बापरे.
हा, जेवणाला कधीची वरती बसते पायऱ्या.
हे बसा खाली. तू तिथलं काय वडू नको बरं का दुर्वा, चिमटे वडू. बघितलं का सॉक्स आणि चिमटे,
असं एक एक पाय ठेवून.
अशा काढायचे तिला.
म्हणून ढकल ढकल म्हणत होती ती. बापरे काय पोरगी आहे.
सगळं माहिती आहे ढकलताना.
ढकल बघितलं ना कसं म्हणत होती ढकल.
जर गेली काय बाहेर तू? इथं तुला बस. बस इथं.
ढकला हो तिला पण, दोघींना पण. हात काढ चकुले.
व्हिडिओच काढ ना. व्हिडिओच काढ.
ए बाबा, पायऱ्यानी या खाली चाललंय.
हो ना.
विहान, विहान, मस्ती नको करू, पडशील तिथून पायरीवरून.
इकडे बघ दुर्वा. दुर्वा परत काढला का ग रबर? लय मार खाणार आहे आता तुझा, आता परत काढला. हा हा ठेव पाय. चालो चालो चालो, चालवते का? चालव चालव ना. मागं घे, मागं घे, चालव. या, चालव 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 ना. मागं घे, मागं घे, मागं पॅन्डल मार.
हा, चालो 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 चालो. इकडं पुढं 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 पुढं. हा, पुढं चालव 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 चालव. इकडं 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 चालव. चला तुम्ही तिकडं. कुठं दुर्वा कुठं? हा, कुणाच्या घरी? छकुली नको, ते मावशी त्यांच्या घरी जाऊ दे, जाऊ दे त्यांच्या घरी ना. नाही, जाऊ दे त्यांच्या घरी, जाऊ दे, जाऊ दे ना छकुली. तू जा दुर्वा तुमच्या तुमच्या घरी. दुर्वा, दुर्वा तू जा तुमच्या घरी. दुर्वा, हा दुर्वा तू तुमच्या घरी जा, तू तुमच्या घरी जा. दुर्वा तू जा तुमच्या घरी, जा जा ना.
सायकल आणता, आपली सायकल घेऊन ये. तिथं सायकल आहे ना तुझीवाली, मावशीने आणली.
अच्छा छकुली, तू तू आज सोड, मावशीला जाऊ दे.
मला जायचं, घरी जायचं.
नाही. जा बाई तुमच्या तुमच्या घरी जा, जा दुर्वा जा. छकुली तू बी जा, जा. बाई, बघितलं.